नमस्कार माझ्या लाडक्या बहिणींनो, तुमचा आत्तापर्यंत जर ऑगस्ट महिन्याचा हप्ता आला नसेल तर त्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की पहा. तसेच या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब नक्कीच करा. अजूनपर्यंत ऑगस्ट महिन्याचे पैसे आपल्या खात्यामध्ये का जमा झाले नाहीत, तसेच हा हप्ता का रखडला, याविषयी आपण या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती पाहूयात. हप्ता रखडण्याचं मुख्य कारण म्हणजे यामागील अर्जाची पडताळणी प्रक्रिया. सुमारे 2.5 कोटी महिलांनी या योजनेसाठी अर्ज केले आहेत, परंतु यापैकी जवळपास 42 लाख अर्ज अपात्र ठरले आहेत. यामुळे नवीन अर्जाची यादी तयार करणे तसेच बँक खात्याचे आधार लिंकिंग आणि DBT सक्षम करणे यासारख्या तांत्रिक अडचणीमुळे काही विलंब होत आहेत. ही प्रक्रिया पूर्ण झाल्याच्या नंतर आपल्या खात्यामध्ये ऑगस्ट महिन्याचा हप्ता नक्की जमा होईल. तर चला आता आपण पाहूया ऑगस्ट हप्त्याची अपेक्षित तारीख. अधिकृत सूत्राकडून लाडक्या बहीण ऑगस्ट 2025च्या हप्त्याची तारीख ही सप्टेंबरच्या पहिल्या आठवड्यात जमा होण्याची शक्यता असल्याचे समजते. यापूर्वी सरकारने जुलैचा हप्ता 8 ऑगस्ट रोजी जमा केला होता. त्यामुळे ऑगस्टचा हप्ता 5 ते 10 तारखेदरम्यान बँक खात्यात जमा होऊ शकतो. जर तुम्हाला लाडकी बहीण योजनेच्या हप्त्याची स्थिती जाणून घ्यायची असेल तर तुम्ही अधिकृत वेबसाईटला जाऊन तुमचा अर्ज क्रमांक टाकून माहिती मिळवू शकता. शिवाय तुमच्या बँक खात्यावरील व्यवहार तपासू शकता, हेही पाहता येईल. असे जर अर्ज बाद झाला असेल तर निकष तुम्ही पुन्हा एकदा तपासून पहा आणि रीअप्लाय करा. जर तुम्हाला लाडकी बहीण योजनेचा ऑगस्टचा हप्ता अद्याप मिळाला नसेल तर घाबरण्याचे कारण नाही. तुमचे बँक खाते आणि आधार लिंकिंग तपासा आणि अधिकृत वेबसाईटवर जाऊन तुमच्या अर्जाची स्थिती तपासा. जर अर्जात काही त्रुटी असतील तर नजीकच्या तहसील कार्यालयात जाऊन तुम्ही त्यामध्ये बदल करून घेऊ शकता. त्यासाठी तुम्ही थोडा संयम ठेवा आणि ladkibahin.maharashtra.gov.in ला भेट द्या. माझ्या लाडक्या बहिणींनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर या चॅनलला तुम्ही नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा, ज्यामुळे तुम्हाला असेच विविध प्रकारचे व्हिडिओ पाहायला मिळतील. जय जवान, जय किसान.